आहे. विषय आहे केस गळतीचा, म्हणजे सर्वांच्या विशेषतः माता भगिनींच्या आवडीचा विषय. का आवडीचा विषय? कारण केस गळती कमी व्हावी किंवा केसांच्या समस्या कमी व्हाव्यात यासाठी माता भगिनी खूप सर्च करतात सर्च करतात की आमचे केस गळती कशी कमी होऊन जाईल, परंतु कारणं जाणून घेत नाहीत किंवा का केस गळतीची काय कारणं असतात, का तुम्हाला केस गळती होत आहे, या केस गळतीचा त्रासामुळं परेशान तुम्ही झालेला आहात आणि या परेशान झाल्यामुळं तुमच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत, नवे उग्र होत चाललेल्या आहेत. तर या केस गळतीसाठी तुम्हाला मी एक तेल सुचवणार आहे. आणि या पावसाळ्यामध्ये केस गळती का होते? जनरली उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये केस गळतीचा केस गळतीचं प्रमाण हे जास्त असतं. पटापट लाईव्हला यावं अशी विनंती सुद्धा आम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करायची आहे. सात ते आठ मिनिटाचा कालावधी तुम्हाला घेणार आहे मी. खूप काय भरपूर तुम्ही तास तास दीड दीड तास घेऊन एखादा उपाय सांगणार नाही. त्यामुळे जी लोक येणार आहेत त्यांनी टिकून राहायचं. जी लोक तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं हो, चांगल्या पद्धतीने आवाज ऐकू येत आहे. तर या केस गळतीच्या समस्यांनी तुम्ही जर हैराण झाला असाल तर तुम्हाला मी एक तेल या ठिकाणी सांगणार आहे. केस गळती पावसाळ्यामध्ये का होते? जनरली कसं होतं, पावसाळ्यामध्ये आपण प्रवास करतो, टू व्हीलरचा वापर हा जास्त केला जातो. जनरली त्या टू व्हीलरचा वापर करताना टू व्हीलरचा हेल्मेट घातलं जातं. हेल्मेट घालताना पावसाळ्यामध्ये काय वेळेला काय होतं की पाणी साचतं हेल्मेटमध्ये, म्हणजे पाणी बघा आता पाणी काढताना असं काढलं जातं किंवा हँडलवरती ठेवलं जातं आणि पाणी साचलं की साहजिकच, आणि ती जर स्वच्छता केली नाही तर साहजिकच त्या ठिकाणी बुरशी येणे हा जो काही प्रकार असतो हा बुरशी येण्याचा प्रकार होतो. या बुरशी येण्याच्या प्रकारामुळं साहजिकच परत घाल काढ परत त्याने केसांना इन्फेक्शन होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये केस गळतीचं प्रमाण, उन्हाळ्यामध्ये केस गळतीचं प्रमाण, कारण हेल्मेट सक्तीचं आहे, शासनाचं धोरण आहे आणि हे हेल्मेट सक्ती धोरणामध्ये हेल्मेटची काळजी घ्या घेणं गरजेचं असतं. परंतु ना म्हणजे दुर्लक्षित होतं, काळजी घेतली जात नाही, त्याचा परिणाम आपल्या केसांवरती होतो. नंबर एक. नंबर दोन, केस गळती का होतात? तर पाणी या पावसाळ्या दिवसामध्ये अशुद्ध असतं. विशेषतः शहरातील जे काही माता आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी केस गळतीचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे क्लोरीनयुक्त पाण्याचा वापर हा केस धुण्यासाठी वारंवार केला गेला, असं नाही की एकदा केलं गेलं केस गळती चालू होऊन जाईल, वारंवार केस गळती. आणि काही लोकांना अशी सवय असते की दररोज डोक्यावरून आंघोळ केल्याशिवाय आंघोळ झाली असं त्यांना वाटत नाही. डेली डोक्यावरून आंघोळ केली जाते. ह्या डेली डोक्यावरून आंघोळ केल्यामुळं केस गळतीच्या समस्यांना बऱ्याच माता भगिनींना, पुरुषांना सामोरं जावं लागतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला बघा आता बाहेर सध्या पाऊस पुष्कळ पडतोय, तर ज्यावेळेला तुम्ही घरी असाल किंवा बाहेर कामानिमित्त असाल त्यावेळेला सतत चहा पिणं, सतत चहा पिणं आणि काही लोकांना सवय असते, दर्दी लोक असतात चहासाठी, मग चहासाठी वाटेल ते, असं एक म्हण सुद्धा आहे. तर चहा सतत पिलं जातं आणि चहा पिलं की माणसांना बरं वाटतं. म्हणजे आता आम्हाला चहा पिण्याची इच्छा सुद्धा होत नाही, हे आता काही कंट्रोल करतो, परंतु बरीच लोकांना म्हणजे चहाची इतके दर्दी असतात. आणि आजकाल चहाचे बाजारामध्ये वेगवेगळे प्रकार बघून हसायला सुद्धा येतं आणि वाईट सुद्धा वाटतं. गुळाचा चहा किंवा काय कुठले कुठले चहा वेगवेगळे असतात, तर चहाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर चहा तुम्ही जर सतत पिलात, वारंवार पिलात तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होण्याची शक्यता असते. कारण दुधामध्ये आणि माणसं चहा पिताना बघा, म्हणजे असं काय नुसतं चहा पिलं जात नाही, चहामध्ये बिस्किट टाकणं, चहामध्ये खारी टाकणं, चहामध्ये टोस्ट टाकणं, चहामध्ये बटर टाकणं हा पण प्रकार होतो. आणि साहजिक आहे, दुधामध्ये मीठ किती टाकले गेलं म्हणजे आता खार खारी, बटर, टोस्ट, टेस्ट याच्यामध्ये स याचं प्रमाण जास्त असतं, मिठाचं प्रमाण असतं. आणि दुधामध्ये चहासाठी दूध वापरलं जातं, दुधामध्ये जर मीठ टाकलं गेलं तर साहजिकच आहे, दुधात मीठ टाकणं ही संकल्पना ही आयुर्वेदास मान्य नाही, ही संकल्पना शास्त्र निषिद्ध आहे, शास्त्रास आयुर्वेदास मान्य नाही. त्यामुळं पावसाळ्यामध्ये केस गळतीच्या समस्यांना बऱ्याच लोकांना सामोरं जावं लागतं. ही एक गोष्ट झाली. पावसाळ्यामध्ये सतत प्रवास केला, समजा हेल्मेट नसेल तर पाणी साचलं जातं केसांमध्ये, पाण्याचा पाणी साचल्यावरती केस स्वच्छ पुसणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं, परंतु ते अनावधानाने म्हणा केलं जात नाही. पावसाळ्यामध्ये जर केस म्हणजे पाणी जर केसामध्ये थांबलं गेलं तर साहजिकच सर्दी, शिंका, डोकेदुखी, ताप या त्रासाला सामोरं जावं लागतं. आणि मग नंतर गोळ्या खाल्ल्या जातात, ॲलोपॅथीच्या गोळ्या, किंवा खूप त्रास असेल तर स्ट्रॉंग अँटीबायोटिक खाणं हा सुद्धा प्रकार केला जातो. जर सतत सर्दी असेल, खोकला असेल, कारण का असतं पावसात भिजलं जाणं. पावसात भिजल्यामुळं काही लोकांना सर्दी, खोकला किंवा इन्फेक्शन होतात आणि हे इन्फेक्शन झाले तर साहजिकच आहे तुम्हाला मग वेगवेगळ्या अँटीबायोटिक आणि अँटीबायोटिकचा काही लोकांना त्राससुद्धा होतो. हा अँटीबायोटिक सेवन केल्यामुळं मग केस गळतीची समस्यासुद्धा, म्हणजे उष्णसुद्धा पडतात काही लोकांना सुद्धा त्राससुद्धा. असं नाही की सगळ्यांनाच अँटीबायोटिक सर्व प्रकारे सूट होतात, अँटीबायोटिक काही थोडे दुष्परिणामसुद्धा असतात, तर ते सुद्धा कारण आपण असं म्हणू शकतो. तर ह्या गोष्टी आहेत, या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं असतं. तर आता या पावसाळ्यामध्ये नमकीन खावायला वाटतं बऱ्याच लोकांना. पावसाळ्यामध्ये आंबट खारट भजी खावीशी वाटते, पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी खावीशी वाटते, काहीतरी असं थोडंसं चटकमटक खावंसं वाटतं. आणि चटकमटक खाल्लं, आपल्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण जर जास्त प्रमाणात गेलं आपल्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण जर जास्त प्रमाणात गेलं, खाराचं प्रमाण जास्त प्रमाणात गेलं, बघा पावसाळ्यामध्ये शेंगदाणे विकायला, खारे शेंगदाणे विकायला बरेच लोक दिसतात. हे खारे शेंगदाणे हे केस गळतीचं एक प्रमुख कारण आहे. खारे शेंगदाणे हे केस पिकण्याचं एक प्रमुख कारण आहे. असं जर मी तुम्हाला म्हटलं तर तुम्हाला आश्चर्याने चकित व्हाल, तुम्हाला सुखद धक्का बसेल, डॉक्टर विलास शिंदे काय सांगतात. तर शास्त्रानुसार तुम्ही आंबट, तेलकट, तिखट, खारट, मसालेदार पदार्थ खाल्लं गेलं हे केस गळणे किंवा केस पिकणे याचं एक कारण आहे. ठीक आहे, तुम्हाला आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला मी तुम्ही एक म्हणजे विषय असा तुम्ही बघून आलेला आहात की विषय असा तुम्ही बघितलेला आहे की आम्हाला केस गळती थांबवण्यासाठी एक तेल सुचवता. तर कुठलं तेल तुम्ही घरी तयार करू शकता. साधं तेल आहे, सिंपल तेल आहे. त्यामुळं हे तेल व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र मारायला विसरू नका. तेल कसं करायचं, साधं निर्भेळ असं तुम्ही खोबरेल तेल घ्या, अडीचशे एम एल निर्भेळ खोबरेल तेल, शुद्ध असं खोबरेल तेल घ्यायचं अडीचशे एम एल. त्याच्यामध्ये तुम्ही आवळा भरड मिळते बाजारामध्ये, साधारण एक दहा ग्रॅम आवळा भरड टाका. आवळा भरड म्हणजे आवळा, आपला आवळा सुपारी खातो ना, त्याला आवळा भरड म्हणतात. फक्त त्यात मीठ टाकलेलं असतं आवळा सुपारीमध्ये, ह्यात मीठ नसतं. तर आवळा भरड घ्या दहा ग्रॅम. तुम्ही त्याच्यामध्ये जास्वंदाची फुलं टाका, साधारण एक पंधरा ते वीस जास्वंदाची फुलं टाका, बस दोनच घटक पुरेसे. उकळवायचं चांगल्या पद्धतीने, थोडंसं अर्धा कप पाणी टाकायला लागेल. अर्धा कप पाणी टाकून उकळवायचं छान पद्धतीने, उकळवायचं उकळवायचं एक पाच दहा मिनिटं तुम्ही उकळवलं की पाणी संपलं की तडतड असा आवाज येतो बघा, तडतड आवाज येतो. फक्त तेल शिल्लक राहिलं पाहिजे. मग तेल शिल्लक राहिलं की गाळायचं, गाळून तुम्ही हे तेल केसांच्या मुळांना लावताय, हे तेल केसांना लावताय, केसांना शायनिंग लुक येईल. केस गळतीची समस्या थांबायला या साध्या सोप्या उपायाने मदत असते. आणि साधा सिंपल तेल आहे, त्याला त्याच्यामध्ये तुम्ही वडाच्या पारंब्या तुम्हाला भेटल्या तर बेस्ट आराम मिळून जातो. हे तेल तुम्ही तयार करा, या तेलाचा वापर तुम्ही करा आणि फायदा घ्या. अतिश्रेष्ठ असा हा उपाय, एकदम सिंपल उपाय, साधा उपाय, सर्वांना करता येईल, सगळे करू शकतात, सगळे करू शकतात. आणि हे तेल करायला अत्यंत सोपं आहे. दहा ते पंधरा मिनिटाचा कालावधी फक्त असणार आहे. कुठलंही तेल तयार करताना त्याच्यावरती झाकण ठेवू नये असे हे असते, म्हणजे मोकळं ठेवलं पाहिजे, फक्त हलवत राहायचं आणि उकळवून फक्त तेल शिल्लक राहिलं गाळून त्याचा वापर केला तर केस गळती किंवा केसांच्या नानाविध समस्येसाठी हे तेल अत्यंत उपयुक्त, अत्यंत फायदेशीर असं आहे. तर ही माहिती सर्वांपर्यंत लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा नक्कीच होऊन जाईल. पावसाळ्यामध्ये केस गळती होण्याची कारणं आणि एक तेल तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्याचा फायदा सगळ्यांना छान पद्धतीने झाला पाहिजे. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. डॉक्टर विलास शिंदे आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. धन्यवाद.